मालेगाव तालुक्यातील प्रति पंढरपूर क्षेत्र ओळख असल्याने डव्हा नाथ नंगे महाराज यांच्या आषाढी एकादशी निमित्त भाविकांची गर्दी. आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्रनाथ नंगे महाराज यांच्या दर्शनासाठी संपूर्ण विदर्भ मराठवाडामधून भाविक भक्त दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्ताने दर्शनसाठी येत असतात. नेटवर्क न्यूज चॅनलने संस्थान अध्यक्ष यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी संस्थांविषयी दिली माहिती. ताज्या बातम्या घडामोडी बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.
जय दर्शन घ्या तुम्ही.
कोणतं आपलं विश्वनाथ, काय त्यांचं नाव? अध्यक्ष
वॉटरफॉल पर्यंत जाऊ शकते, पूछो ना इनको वॉटरफॉल.
ओके.
चलो.
बस.
डव्हा येथे दरवर्षीप्रमाणे जामखेड येथील दिंडी येत असते. त्या दृष्टिकोनातून जामखेड येथील जे भक्त मंडळी आहेत त्यापैकी राजू महाराज कोफळे, कोंडीराम महाराज मागाडे, प्रभात महाराज कोफळे, नांदे महाराज आणि इतर सर्व गावातली मंडळी इथे जमलेले आहे. या दिंडीविषयी राजू महाराज आपल्याला आता दोन शब्द बोलणार आहेत.
चातुर्मास 4 महिने आषाढी <clears throat> Devshayani Ashadhi Ekadashi निमित्त हा दिंडी सोहळा जामखेड ते डव्हा संस्था 4 महिने येत आहे. महिला मंडळी, पुरुष, तरुण मंडळी, गावकरी, भजनी मंडळ सर्वांचं मोठ्या संख्येने सहकार्य योगदान आहे. पैदल या दिंडीमध्ये येतात सर्वजण नंगेनाथ महाराज यांच्या दर्शनाकरता.
महाराज, तुम्ही दोन शब्द बोला. दिंडीविषयी सांगा दोन शब्द.
येत नाही ना.
येत नाही. दिंडीत कसे बोला महाराज.
गाडी घेऊन यायचं.
जामखेड ते डव्हा संस्थान इथे चतुर्मास या निमित्तानं पैदलवारी ही दिंडी सोहळा आम्ही दर एकादशीला नंगेनाथ महाराज यांच्या दर्शनासाठी म्हणून आम्ही इथे पैदलवारी करत आहोत.
जामखेड येथील किती लोक येतात साधारण?
साधारण 100 लोक येतात.
अच्छा.
बाया आणि पुरुष.
पुरुष.
लाखावर 2 लाखावर लोक येतात.
अच्छा. याच्यासोबत इथं जे मंदिर आहे, जे बारव आहे, हे एकमेव मंदिर मी असं ऐकलेलं आहे की पूर्ण बारवावर म्हणजे पाण्यावर आहे.
पूर्ण, हो, सध्याही पाण्याच्या पाणी आहे.
सध्याही पाण्यावर आहे. याच्याविषयी काही बोलता येईल आपल्याला?
ते तर ज्यावेळेस बाबांना बांधकाम केलं तर त्याच वेळेस खाली म्हणजे पाया खोदता वेळेसच पाणी लागलं होतं.
अच्छा.
तर त्या ज्यावेळेस समजा पाणी लागलं तर त्या पाण्यावर दगड, चुना आणि बेल याच्यावर पूर्ण मंदिराचं बांधकाम झालेलं आहे.
म्हणजे जगात सर्वात हेच एक मंदिर असं आहे, पाण्यावर मंदिर आहे.
एकच मंदिर की पाण्यावर मंदिर आहे. टोटल खाली 2 ताळ सध्या पाण्यामध्ये येतं आणि 3 ताळ वर येतं. तर खाली दोन्ही ताळामध्ये सध्या आज रोजी सध्या पाणी कमीत कमी 10 फूट पाणी आहे.
म्हणजे तिथं 12 ज्योतिर्लिंग आहे तिथे.
हो, जो 12 ज्योतिर्लिंग बाजूला 12 ज्योतिर्लिंग स्थापना झाली त्याच्यात.
एक नागनाथ.
हो, फक्त उन्हाळ्यामध्ये उघडं असते ते.
धन्यवाद. 24 न्यूज चॅनल,
चहा घ्या साहेब. बस.
राजू पांढरे, अकोला. श्री क्षेत्र डव्हा येथे देवयानी एकादशी, आषाढी एकादशी निमित्त येथे आलेलो आहोत. सर्व भक्तामध्ये आज आपण या विश्व मंदिराचे काय काय माहिती आहे आणि कसं चालते याच्याविषयी संस्थांचे अध्यक्ष डॉक्टर साहेब आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहेत. डॉक्टर साहेब, हे मंदिर किती वर्षापासून आहे आणि याची परंपरा काय आहे याच्याविषयी थोडक्यात माहिती आम्हाला.
हा मंदिर नाथनंगे महाराज यांच्या नावानं आहे. 1950 मध्ये नाथनंगे महाराज समाज झाले. त्याच्यानंतर विश्वनाथ महाराजांनी या मंदिराची स्थापना केली. पूर्ण मंदिराचं बांधकाम हे विश्वनाथ महाराजांच्या हस्ताने झालेलं आहे. विश्व मंदिर नावाच्या संस्मरण इथं ब्रह्मदेव, शंकर, गणपती सर्व देवाची स्थापना आहे म्हणून विश्व मंदिर.
सर्वच देवांच्या म्हणून विश्व.
हा आषाढी एकादशी ही जवळपास आपल्या इथं विश्वनाथ महाराज असतानाच विठ्ठलाची स्थापना झाली आहे. त्याच्यामुळे जवळपासचे जेवढे भक्त लोक आहेत कमीत कमी 30 ते 40 हजार लोक दिवसभर लोक दर्शनास येतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण भक्ताची फराळाची व्यवस्था असते, पूर्ण चहा पाण्याची व्यवस्था असते. पुन्हा रात्री जे भक्त लोक राहतील त्यांची बी चहा पाण्याची सर्व व्यवस्था असते, निवासाची व्यवस्था राहते.
निवासाची पण असते व्यवस्था. रथसप्तमी मला खूप मोठी यात्रा भरते.
हा, या दरवर्षी रथसप्तमीची यात्रा कमीत कमी 1.5 ते 2 लाख लोक प्रसाद घ्यायसाठी असते. 7 दिवस सप्ताह असतो यात्रेचा. शेवटच्या दिवशी पुन्हा महाप्रसाद असतो. 40 ते 50 ट्रॅक्टरनं त्यांची वाढ होत असते.
धन्यवाद. आणखी
आमचं श्री क्षेत्र डव्हा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम या नगरीमध्ये प्रति विदर्भातलं पंढरपूर म्हणून हे नावाजलेलं क्षेत्र आहे. तिथे जवळपास पंचक्रोशीतूनच नाही तर अमरावती, नागपूर, वर्धा, बुलढाणा, पूर्ण 11 जे विदर्भातले जिल्हे आहेत तेच नाही तर मराठवाड्यातले पण जिल्हे, ज्या लोकांना पंढरपुराचं विठ्ठलाला दर्शन घ्यायला जाणं होत नाही ते वेळेवर आमच्या इथे विठ्ठलाचं दर्शन घ्यायला येतात.
पूर्ण महाराष्ट्रातून.
आमच्या इथे महाप्रसादाचं नियोजन मंदिराद्वारे करण्यात येते. प्रत्येक भक्तांना इथे दर्शनानंतर त्यांना फराळाची व्यवस्था आणि चहाची व्यवस्था करण्यात येते. आणि प्रति पंढरपूर असल्यामुळे एवढ्या पावसात पण बघा सर्व लोक दर्शनासाठी रांगेत इथे येतात आणि नियमाचं पालन करून जसं शेगावचं मंदिर आहे त्याच पद्धतीने या डव्याच्या मंदिराचे पण
म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन इथं डव्याला
डव्याला प्रति पंढरपूर म्हणून डव्याच्या मंदिरातलं विठ्ठलाचं दर्शन हे लोक मानतात. म्हणून बरेचसे लोक ज्यांना आषाढी एकादशीला विठ्ठलाचं दर्शन घ्यायला पंढरपूरला जाणं नाही झाले ते इथं डव्याला येऊन दर्शन घेतात.
विदर्भाची पंढरी. तर विदर्भाची पंढरी म्हणून या डव्याला आपल्या मानल्या जाते. तर मंदिराची काही आख्यायिका तुम्हाला सांगता येईल का?
इथे नाथ नंगे महाराज इथे आल्यानंतर त्यांचे शिष्य विश्वनाथ महाराज झाले. त्यांच्या कारकिर्दीमध्ये सर्व मंदिराचं इथे बांधकाम झालं आणि बाबांनी सुद्धा विश्वजीवन ग्रंथ, गुरुभक्तिनाम गाथा वाङ्मय भरपूर लिहिलं आणि आज सर्व अभंग हे सर्व आज प्रचारात चालू आहे आणि ते सर्व जाती धर्माचे लोक येऊन येथे दर्शन घेतात आणि सर्व विदर्भाचे पंढरी म्हणून प्रसिद्ध आहे.
ठीक आहे, धन्यवाद. अरोरा साहेब, इथून उभा आहे.